रामकृष्ण हरी सर्वांना. मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. तर छान अशी थाळी बघा सजलेली आहे कारभाऱ्यांसाठी. कारभाऱ्यांची होती एकादशी, तर एकादशीसाठी खास निमित्त द्वादशी सोडण्यासाठी बघा छान अशी बासुंदी मी घरीच बनवलेली आहे. तर तुम्हाला रेसिपी हवी बघायची असेल तर बासुंदीची नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि छान अशा पुऱ्या बनवलेल्या आहेत. बासुंदी म्हटलं की पुऱ्या आल्याच. तर त्याच्यासोबत फ्लावरची भाजी आहे, हरभऱ्याची सुकी भाजी आहे वाळवलेली, आणि हे बघा घट्ट अशी बासुंदी छान अशी टेस्टी झालेली आहे. आणि सोबत वांग्याचं कालवण आहे. साधाच मेनू आहे. हे बघा फ्लावरची भाजी, भात आहे आणि ही आहे पापड कढी. तर छान असे कुरकुरीत पापड तळून ह्या कढीमध्ये घातलेले आहेत उडदाचे. आणि ही तेलामध्ये छान अशा कुरवड्या होत्या माझ्याकडे, तर त्या कुरवड्याही तळून घ्याव्या म्हटलं. तर ताटामध्ये कुरवड्या वाढल्या की अजूनच सुंदर असं ताट दिसतं. तर हे बघा छान अशा फुललेल्या आहेत, अगदी छोट्या आहेत कुरवड्या, त्याच्यामुळे त्याची साईज एवढी होते. आणि हे बघा ताटात वाढते मी एक एक पत्र. आता ताट वाढायचं आहे कारभाऱ्यांसाठी. बघा छान अशा पुऱ्या घातलेल्या आहेत, घट्ट अशी बासुंदी आहे, टेस्टी यमी आणि खूप छान झालेली आहे बासुंदी बरं का. आणि हे बघा भात, आणि भातावरती तूप घातलेलं आहे. तुपाची धार सोडल्यामुळे भात अजूनच टेस्टी लागतो. आणि गरमागरम इंद्रायणी तांदळाचा भात आहे, कालवण, फ्लावरची भाजी, ही भाजी सुकी आणि आपल्या कुरवड्या आहेत. आणि नंतर आपण पापड कढी वाढलेली आहे. तर ताट आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला का नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कशी वाटली थाळी नक्की सांगा. धन्यवाद.